नमस्कार मित्रांनो, ALL THE BEST या चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. मित्रांनो, शिक्षक व शिक्षकेतर कर्मचाऱ्यांसाठी आत्ताच्या क्षणाची अतिशय महत्त्वाची व सर्वात मोठी अशी बातमी आहे, कारण की शिक्षण विभागाने या शिक्षक व शिक्षकेतर कर्मचाऱ्यांच्या प्रश्नांसंदर्भात अतिशय सकारात्मक असा निर्णय घेतलेला आहे. तर काय निर्णय आहे सविस्तर पाहूया. तत्पूर्वी आपल्याला ही माहिती आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, तसेच नवनवीन अपडेट्ससाठी ALL THE BEST या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. तर चला पाहूयात. शिक्षकांच्या पेन्शनबाबत लवकरच सकारात्मक निर्णय, शिक्षणाधिकाऱ्यांचे शिक्षक संघटनेला आश्वासन, अद्याप विविध मागण्या प्रलंबित. पाहूयात. मुंबई महापालिकेअंतर्गत खाजगी शाळांच्या शिक्षक शिक्षकेतर कर्मचाऱ्यांना पेन्शन देण्याबाबत वरिष्ठ स्तरावरून सकारात्मक निर्णय करण्यात येईल असे आश्वासन शिक्षणाधिकारी सुजाता खरे यांनी दिल्याचे राष्ट्रीय कर्मचारी सेना यांनी स्पष्ट केले आहे. शिक्षकांच्या विविध समस्या सोडविण्याबाबत आयोजित केलेल्या बैठकीत हे आश्वासन शिक्षण विभागाने शिक्षक संघटनेला दिले आहे. मुंबई पालिकेच्या अंतर्गत खाजगी शाळांमधील शिक्षक शिक्षकेतर कर्मचाऱ्यांना सातव्या वेतन आयोगानुसार अजून सेवानिवृत्ती वेतन मिळालेले नाही. जानेवारी दोन हजार सोळा ते ऑगस्ट दोन हजार तेवीसपर्यंत हजारो कर्मचाऱ्यांची थकबाकी पालिकेच्या शिक्षण विभागाकडे प्रलंबित आहे. शिवाय प्रवास भत्ताही लागू करणे बाकी आहे. मात्र पालिका सेवानिवृत्त कर्मचाऱ्यांचे पेन्शन उपदान नियमानुसार देत नाही, अशी भूमिका राष्ट्रीय कर्मचारी सेनेने बैठकीत मांडली होती. तर पूर्व प्राथमिक केंद्रांची नोंदणी व्हायला हवी. पालिकेच्या अंतर्गत ब्याण्णव शाळांच्या अनुदान अंमलबजावणीबाबतही प्रकरण प्रलंबित आहे. अनेक शाळांना लिपिक आणि सेवक उपलब्ध करून दिले पाहिजेत. खाजगी प्राथमिक शाळांकडून चालवल्या जाणाऱ्या पूर्व प्राथमिक केंद्रांची शिक्षणाधिकारी कार्यालयात नोंदणी झाली पाहिजे. सार्वत्रिक निवडणुकीत ज्या शिक्षकांनी बी एल ओचे काम केले आहे त्यांना उन्हाळी सुट्टी मंजूर करणे, मराठा आरक्षणासंदर्भात सर्वेक्षणाचे काम केलेल्यांना मानधन मिळावे, अशा विविध मुद्द्यांवर राष्ट्रीय कर्मचारी सेनेकडून शिक्षणाधिकारी सुजाता खरे यांच्याकडे बैठकीत मागण्या मांडल्या. या मागण्यांबाबत सकारात्मक आश्वासन दिल्याचे राष्ट्रीय कर्मचारी सेना संघटनेचे सरचिटणीस विजय पाटील यांनी पत्रात नमूद केले आहे.